ते पिपळाचं तरी काढायचं बाहेर.
मम्मी त्याने दाखवलं नाही.
अरे देवा.
मुंड बंद केलं, मुंड बंद केलं, मुंड बंद केलं ना.
चला.
इथे ठेव ना, इथे ठेव ना.
नाही रे, असं बी आवरून ठेवायचं ते ना.
तर ठेव इथं त्या तासभरचं.
चावी खाली हे तिकडे ठेवलं त्याच्यात.
काय करायचे पण?
थांब रे बाबा, नको टेन्शन देऊ. कपडा आण बरं जरा.
काय
कपडा आणा. काय रे, ती चड्डी घातली का बाळा तुम्ही?
ही वाली नाही, दुसरी होती माझी.
तीच होती रे गतड्या.
नाही बघ, ही होती,
काय ना वळख काय करता आणि
ही होती.
ते लाव ना पॅन्ट.
हा.
तू बंदच नाही करायला पाहिजे येडी. ते गेले सगळे, झोपले.
नाही येते.
नाही ते ना.
तुला सांगत होतो बंद नको करू, पण तो ऐकत नाही.
अकरा वाजले.
नाही, एक मिनिट बाकी. नाही आलं कोणी.
मग कशाला बंद केलं काय समजलंच नाही.
टायटल नको टाकायला.
गरज आहे ते तिथं क- केलं असतं तर माहीत पडलं असतं ना.
धर रे.
एक तर त्यांना इंग्लिश वाचता नाही येत.
डायरेक्ट घालू.
बिचाऱ्यांना काही लोकांना येतं तर काही लोकांना येत नाही.
हं, घाल.
वा. पण काय करायचं मला काय समजतच नाही.
नाही समजत आहे तुला काय करायचंय ते.
नाही.
अरे देवा.
मला वाटतं माझा बर्थडे करायचं.
दिलं गाणं कशाला?
टीव्ही लावा ना गाणं.
बारा वाजले मग तिथं ते हे होणार मोबाईलचं युट्यूबमध्ये.
हा,
कॉपीराईट काढता येतं ना.
कोणत्या तरी ते चांगलं गाणं. आज काय मला काय समजत
बारा वाजले ना हो. पण कशाला केलं हो? होते चांगले आठ दहा लोक, कोणच नाही.
आलं.
तिला काय टायटल एवढं इम्पॉर्टंट होतं काय माहिती.
बापरे.
पण आज काय करताय यार तुम्ही? पण मम्मी त्यांचं
चल ये.
काय करायचे करत नाही.
डोळे दाखवा त्याचे.
अरे हे पहिलं का गदीला तरी कर गादी.
राहू दे, तिथंच कट करायचंय.
कट करायचे काय कट करायचे काय काय समजत नाही.
कुठं?
डोळे दाखवा ना राखीचे त्याचे.
डोळे बंद कर.
अजून आलं नाही. <laughs> ठीक आहे.
शॉर्ट व्हिडिओला तुमचा मोबाईल ठेवा.
कोई है कोई है वे.
कुठे हो मोबाईल माझा?
<laughs> या सगळ्यांनी लाईव्हवर काहीतरी पेशी आहे. लाईव्ह बंद केली, कोणच नाही. पप्पा पाणी पाहिजे जाऊ प्यायला.
नाही.
डोळे दाखवा राकेशजी.
हं, बंद कर रे.
ते <laughs>
गरम आहे का रे तुझे?
नाही, तासच गरम होतं माझं अंग शिकलेलं होतं. मम्मी कोणीतरी लाईव्ह सुरू केली. कोणत्या लाईव्ह सुरू केली? आपल्या लाईव्ह कोणच नाही ते यार.
जाऊ दे, येतील तर येतील, जाऊ दे. काही नाही होत.
नाही तर ते कोणाची लाईव्ह चालू झाली आता. ते संजय मामा कोणतरी रूप येत आता, काहीतरी होतं. कोणत्या लाईव्हला जाऊन बघ असेल तर. नाही तर मग मी लाईव्ह बंदच करून टाक यार, कोणीच नाही येत.
तिला सांगत होतो नको बंद करू, तर टायटल टाकायला गेली. किती लोक होते?
अं,
पाचच होते, चारच होते.
बस झाले ना तेवढे तरी, आता एक बी नाही.
एक पण नाही आता इथे, एक पण दाखवत.
जाऊ दे, नाही तर नाही. काय नंतर बघ.
आ जाओ आ जाओ.
परत चालू करा, बंद करू.
असं केलं.